नंदुरबार तालुक्यातील विरचक धरणात एकवीस मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास पोहायला गेलेल्या एकोणीस वर्षीय युवक प्रेमराज लालसिंग वळवी याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बर्डू गावातील एकोणीस वर्षीय युवक प्रेमराज लालसिंग वळवी हा एकवीस मार्च रोजी दुपारी नंदुरबार तालुक्यातील विरचक धरणात मित्रांसोबत पोहायला गेला होता. दुपारी दोनच्या सुमारास पाण्याच्या खोलीकरणाचा अंदाज न आल्यानं प्रेमराज पाण्यात बुडू लागला. बराच वेळ पाण्याच्या बाहेर न आल्यानं घटनास्थळी बंधारपाडा गावातील रवींद्र महाराज यांनी पाण्यात पोहत जाऊन बुडालेल्या प्रेमराज वळवी या युवकाला बाहेर काढले. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सायंकाळी सहाच्या सुमारास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रेमराज वळवी यास मृत घोषित केले. या प्रकरणी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात लालसिंग वळवी यांच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.